नारळी पौर्णिमा स्पेशल आज आपण मौसूद आणि खूप चविष्ट असा नारळी भात बनवणार आहोत. त्यासाठी गॅसच्या मिडियम फ्लेमवर कढई ठेवून त्यामध्ये मी दोन चमचे तूप घालून घेतले. तूप हे हलकसं गरम झाल्यावर त्यामध्ये चार लवंगा, दालचिनीचे दोन तुकडे आणि दोन वेलच्या घालून घेतल्या. तुपामध्ये हे थोडंसं परतून घ्यायचे. नारळी भातासाठी इथे मी अख्खा बासमती तांदूळ दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलाय, भिजत ठेवलेला नाहीये. बासमती तांदळाऐवजी कोलम तांदूळ, आंबे मोहर तांदूळ किंवा घरातील कोणताही तांदूळ वापरला तरी सुद्धा चालेल, पण तांदूळ हा जुना हवा, त्यामुळे भात हा छान असा सुटसुटीत होतो. इथे मी एक वाटी तांदूळ घेतले. हे तांदूळ सुद्धा या तुपामध्ये थोडा वेळ परतून घेऊया. खास करून नारळी पौर्णिमा निमित्त हा भात करतात. साखर किंवा गूळ घालून हा भात बनवतात, तर मी इथे गूळ घालून हा भात बनवणार आहे. या तांदळामध्ये चिमूटभर मीठ घालून घ्यायचे. कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये थोडं जरी मीठ घातलं तरी त्या पदार्थाची चव खूप छान लागते. या तुपामध्ये एक मिनिटभर तरी तांदूळ परतून घेतल्यावर मी यामध्ये पाणी घालून घेते. पाण्याचे प्रमाण हे तुम्ही जेवढे तांदूळ घेतले त्याच्या दुप्पट पाणी घालायचे. तर इथे मी एक वाटी तांदळाला दोन वाट्या पाणी घेतले. तर इथे आपण ढवळून बघूया भातामध्ये पाणी कितपत आहे ते. तर या भातामध्ये थोडंसं पाणी आहे. गॅसची फ्लेम ही स्लो करून या भांड्यावर झाकण ठेवून थोडा वेळसाठी हा भात शिजत ठेवायचा आहे. थोडा वेळ झालेला आहे, तर आता आपण झाकण उघडून बघूया. तर इथे भात हा मस्त शिजून सुटसुटीत झालाय. भाताचा एक एक शीत हा छान असा मोकळा झालाय. आता हा भात थंड होण्यासाठी एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. ताटामध्ये हा भात चांगला पसरून त्यामध्ये अर्धा चमचा वेलची घालून घ्यायची आहे. नंतर यामध्ये थोडेसे जायफळ किसून घालायचे. जायफळची आधी पूड करून न ठेवता जायफळ हे लगेचच किसून घेतल्याने भाताला चवही खूप चांगली येते. वेलची पूड आणि बारीक केलेलं जायफळ या भातामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचंय. तुपामध्ये भात परतून घेण्यासाठी गॅसच्या मिडियम फ्लेमवर कढई ठेवून त्यामध्ये दोन चमचे तूप घालून घेतले. तुपामध्ये सुरुवातीला आपण ड्रायफ्रूट परतून घेऊया. तर इथे मी काजू आणि बदामाचे मधोमध असे काप करून घातले. जर का यामध्ये तुम्हाला मनुका हव्या असतील तर त्यासुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. हे जास्त वेळ तुपामध्ये न परतता आपण लगेचच यांना एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. सगळे ड्रायफ्रूट काढून झाल्यावर या कढईमध्ये जे काही तूप उरलं आहे त्यामध्ये आपण गूळ वितळून घेणार आहोत. गूळ इथे मी जेवढे तांदूळ घेतले तेवढाच गूळ घेतलाय. तांदूळ इथे मी एक वाटी घेतले, त्यानुसारच गूळ सुद्धा एक वाटी घेतले. इथे गुळाचा पाक न करता गूळ फक्त इथे विरघळून घ्यायचे. आता इथे मी किसलेले ओले नारळ घालून घेते. किसलेल्या ओल्या नारळाचं प्रमाण सुद्धा मी इथे ज्याप्रमाणे गूळ आणि तांदूळ घेतले त्याप्रमाणे एक वाटी किसलेले खोबरे घेतले. खोबरं सुद्धा या गुळामध्ये थोडा वेळ शिजू द्यायचे. यामध्ये शिजलेला हा भात घालून घ्यायचा आहे.
वरून आता तुपात परतलेले काजू बदामाचे काप घालून घ्यायचे. थोडेसे केसर मी कोमट दुधामध्ये भिजत ठेवले होते, ते केसरचे दूध यामध्ये घालून घेतले. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचे. मिक्स केल्यानंतर गॅसची फ्लेम ही स्लो ठेवून पुन्हा थोड्या वेळासाठी शिजत ठेवायचे. तर इथे आता थोडा वेळ झालेला आहे, तर आता आपण बघूया. तर इथे मस्त चविष्ट मऊ रसरशीत असा गरमागरम नारळी भात बनून तयार झालाय. तर पुन्हा भेटूया अशाच एका छान अशा रेसिपी सोबत. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा.